राज्यात गोहत्या बंदी कायदा लागू असूनही गोतस्करी काही कमी होताना दिसत नाही. सोलापूरमध्ये एक धक्कादायक माहिती समोर आली आहे. सोलापूर शहरात मोकाट फिरणाऱ्या गोवंशाचे संरक्षण न करता त्यांना 2 ते 3 दिवस कोंडवाड्यात बंदिस्त केले जाते. परंतु त्या गोवंशाचे योग्यरित्या टॅनिंग अथवा तपासणी न करता खोट्या पुराव्यांच्या आधारावर कोंडवाड्यातील अधिकारी व कर्मचाऱ्यांद्वारे हे गोवंश कसायाच्या दावणीला सोपवले जात असल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. ही माहिती विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांनी दिली आहे.
जय श्रीराम. उपस्थित माझ्या सर्व हिंदू धर्म बांधवांनो, आज आपण इथं एकत्रितरित्या जमण्याचे कारण असे आहे की ग्रामदैवत सिद्धरामेश्वर महाराजांच्या पवित्र पावनभूमीत कसायांच्या दावणीला नंदी बांधणाऱ्या सोलापूर महानगरपालिकेतील कोंडवाडा प्रशासनाचा जाहीर निषेध करण्यासाठी आज आपण इथं एकत्रितरित्या जमलो आहोत. त्याचे कारण असे की दिनांक 31 डिसेंबर 2024 रोजी जुना विडी घरकुल भागातील सागर चौक येथून एका नंदी महाराजाला मोकाट फिरत असताना सोलापूर महानगरपालिकेच्या कोंडवाडा प्रशासनामार्फत उचलून गाडीत घालून घेऊन जाण्यात आले. त्यानंतर ही गुप्त माहिती बजरंग दलातील गोरक्षकांना कळाल्यानंतर बजरंग दलातील गोरक्षकांनी दिनांक 3 जानेवारी 2025 रोजी या गोष्टीचा जाब विचारण्यासाठी सोलापूर महानगरपालिका आयुक्त मॅडम यांच्याकडे गेले असता मॅडमनी पण आम्हाला काही समाधानकारक उत्तर दिले नाही.